श्रीराम. आता आपण 9वा श्लोक बघूया. नको रे मना ते द्रव्य पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. श्रीराम. हे मना, दुसऱ्यांच्या द्रव्याचा फाजील अभिलाषा धरू नको, कारण ते बरोबर येत नाही, ते पुढल्या पिढीचेच असते. दुसरा अर्थ, पुढल्या पिढीला तरतूद व्हावी एवढी संपत्ती गोळा करू नको, कारण आयती मिळालेली संपत्ती व्यसनाधीनतेस जाते. इथे एक अब्राहिम लिंकनची गोष्ट सांगता येईल. अब्राहिम लिंकन हे राष्ट्राध्यक्ष होते, आपल्याला माहीतच आहे. ते स्वतः आपल्या स्वतःच्या कामासाठी जायचं असेल आणि जवळच जायचं असेल तर पायी जायचे आणि मुलगा मात्र कारने फिरायचा. कोणीतरी त्यांना विचारलं, असं का? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, मी गरीब सुतारांचा मुलगा आहे आणि माझा मुलगा एक राष्ट्राध्यक्षाचा मुलगा आहे. म्हणून स्वार्थबुद्धीने गोळा केलेले द्रव्य पापीच असते. मग ते पापकर्माचे भोग भोगावे लागतात. एवढेच नाही तर पापाचरणामुळे काही मनासारखे घडत नाही, मग माणूस दुःखी होतो. परद्रव्य हे आशामध्ये बांधले जाते. ती आशाच त्याला स्वार्थबुद्धी निर्माण होऊन पापी बनवते. प्रयत्न करून विवेकाने मिळवलेल्या धनामुळे कधीही दुःख होणार नाही. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.